नमस्कार मंडळी, आज 5 डिसेंबर. आजच्या ठरलं तर मगच्या भागात प्रतिमा मशाल हातात घेते, मागे महिपत उभा असतो. तर मंडळी, प्रतिमाने देवीचं रूप आशीर्वाद आहे, त्यांच्या देवीचं रूप आहे. आणि महिपतच्या बोलण्याची शैली तर मला खूपच आवडते. तो गुंड असला तरी काही न ठेवता मनमोकळ्याने भडभड बोलतो. अर्र, जगण्यासाठी केवढीही धडपड, पण बाई जिवंत राहण्याच्या बाबतीत तुझं नशीब लयच जोरदार आहे. एवढा मोठा ॲक्सिडेंट घडून आणला तरी तू जिवंत राहिलीस. तेव्हा प्रतिमाला आठवतं की मागून ट्रकने धडक दिली होती त्यांच्या कारला. 22 वर्षानंतर का होईना तू मरणार माझ्याच हातून. प्रतिमाला सगळं आठवत असतो. तो अपघात घडून आणलास म्हणजे काय वाटलं, तो अपघात काय आपोआप झाला? तो अपघात मी घडून आणला होता. मला त्या रात्री तू, तुझा नवरा आणि तुझी पोर तिघांनाही संपवायचं होतं. महिपतच्या बोलण्याचा सायलीला सुद्धा त्रास होत असतो. तिलाही काही आठवत असते. त्या ड्रायव्हरला मी एका रात्रीच मालामाल केला, पण त्यानं त्याचं काम काही नीट केलंच नाही आणि तुम्ही सगळे वाचले. सायलीलाही ॲक्सिडेंट आठवत असतो. जेव्हा गाडी खाली कोसळली ते मी लांबूनच बघत होतो. तुझी पोरगी कुठे गायब झाली ते काही मला कळलंच नाही. गाडी कोसळत असताना ती बाहेर फेकल्या गेली असणार. तुझा नवरा बेशुद्ध पडला. तुझ्या पोरीला वाचवायला तू बाहेर निघालीस. मी तुला कसा काय जिवंत ठेवू शकतो? तुझं नशीब बघ, मी तुझ्याजवळ आलो आणि जळक्या लाकडाने तुला मारलं. 20 वर्षानंतर तू परत आली तेव्हा मला कळलं तू मेली नाही, तुझं फक्त थोबाड जळलंय. म्हणजे माझा चेहरासुद्धा तूच जाळलाय? मग काय करणार, त्या टाईमला माझ्याजवळ अशी बंदूक नव्हती ना. एकदमच ते लाकूड सापडलं, धरलं आणि मारलं तुझ्या थोबाडावर. आणि नंतर ते तुमच्या ठेचलेल्या गाडीकडे पण जायचं होतं आणि तुझ्या नवऱ्याला पण चांगलं ठेचवायचं होतं, पण तोही गायब झाला. मी बघ तुम्हा तिघांना मारायसाठी एवढा मोठा ॲक्सिडेंट घडवून आणला आणि तुम्ही सगळेच वाचले. त्या टायमाला माझं बॅड लक खराब होतं, पण या टायमाला नाही बाई. या टायमाला मी तुझी पावती फाडणारच. प्रतिमाई महिपतवर मशालने मार करण्याचा प्रयत्न करते. महिपत! रविराज पोलीस स्टेशनमध्ये सगळे फाईल बघत असतो. बाबू मेल्यावर त्याचे सगळे डिटेल्स मी पोलिसांना सांगितले होते, पण यात काहीच रेकॉर्ड कसे काय नाही आहेत?
बाबूचं डेथ सर्टिफिकेट पण नाही आहे, असं कसं? प्रतिमा महिपतला म्हणते की तू मला त्यावेळेसही मारू नाही शकला आणि आताही नाही मारू शकणार, म्हणून तर त्या अपघातातून वाचले मी. मला शुद्ध आली तेव्हा तन्वी तिथे नव्हती. तिला शोधण्यासाठी मी तिथून धडपडत तिथून निघाले, धावले, अडखळले, ठिसकळले. मी तिला हाका मारण्याचाही प्रयत्न केला, पण माझ्या घशातून आवाज सुटत नव्हता. मी दरीत पडले तेव्हा तू माझ्या समोर आलास. मी तुझ्याकडे मदत मागितली होती राक्षसा, आणि तू का का केलंस तू हे सगळं? अरे तुझी आणि आमची तर ओळख सुद्धा नव्हती. कसला राग काढला? का आमच्या अख्ख्या कुटुंबाला संपवायला निघाला होतास तू? का? प्रतिमा महिपतला जाब विचारते. ओ बाई, आता काय तुम्हाला सगळं सिक्रेट सांगायचं का माझं? बरं सांगतो. असंही आता तू 2 मिनिटात ढगात जाणार आहेस. महिपतचा माणूस प्रतिमावर हल्ला करण्यासाठी येत असतो. हे सगळं सायली बघते. असंही तू ढगात जाणार आहेस तर माझं सिगरेटही तुझ्यासोबत ढगात जाईल. तुम्हा तिघांना मला संपवायचं होतं. सायली प्रतिमाच्या मागे येऊन उभी राहते आणि महिपतच्या माणसाला अडवते. सायलीच्या हातात मशाल असते, त्यामुळे तो माणूसही थांबतो. दोघी मायलेकीने देवीचं रूप धारण केलेलं असतं. महिपत प्रतिमाला मारण्याचा प्रयत्न करतो. एकीकडे चैतन्य महिपतच्या गुंडांना मारत असतो. त्यातला एक गुंड येऊन मागे येऊन चैतन्याच्या डोक्यावर मारतो. चैतन्य बेशुद्ध पडतो. अर्जुन खालून दगड उचलायलाच जात असतो. तेवढ्यात गोळी मारण्याचा आवाज येतो. सगळ्यांना धक्का बसतो की कुठे काही प्रतिमा आत्याला काही झालं तर नाही. मात्र महिपतला धक्का बसलेला याचा असतो की मी तर गोळी चालवलीच नाही, मग ही गोळी चालवली कोणी? पोलीस तेवढ्यात येऊन महिपत शिकरे पिस्तूल खाली टाक, महिपत शिकरे पळून जाण्याचाही प्रयत्न करू नकोस, त्यातच तुझा भला आहे, पिस्तूल खाली टाक. तर मंडळी, आजचा भाग खूपच छान दाखवलेला आहे. फायरिंग होते. महिपत प्रतिमाला मारण्याचा प्रयत्न करतो आणि नंतर तिथून पळून जाण्याचाही प्रयत्न करतो आणि त्याचे माणसंही तिथून पळतात. इन्स्पेक्टर सावंत अर्जुनला म्हणतात की मी सगळ्या हवालदारांना आता महिपतच्या मागे पाठवलंय. मी पण दुसऱ्या बाजूने जातो, म्हणजे मलाही महिपत सापडेल. येतो तुमच्यासोबत. सायली, तू प्रतिमा आत्याला घरी घेऊन जा. त्यांना इथून बाहेर काढणं खूप गरजेचं आहे. पण तुम्ही, मला काहीही होणार नाही, तू टेन्शन नको घेऊस, पण आत्याला इथून घेऊन जा. सतत कळवत राहा आणि काळजी घ्या आणि लवकर घरी परत या.
प्रतिमा अर्जुनला म्हणते, अर्जुन, महिपतला पकडण्यासाठी तू तुझा जीव आणखीन धोक्यात नको घालू. मला काहीही होणार नाही आत्या, तुम्ही घरी जा, मी सिनियरला फोन करतो, घरी यायला सांगतो. इन्स्पेक्टर सावंत हवालदाराला आवाज देतात, या दोघींना घरी सोडून या. रविराज कदमला विचारतो, कदम, त्या ॲक्सिडेंट संदर्भात आणखीन काही राहिलंय का? नाही साहेब, सगळ्या फाईल दिल्या की तुम्हाला. या फाईलमध्ये माझ्याबद्दल काहीच नाही आहे. याचा अर्थ सगळे रेकॉर्ड कुणीतरी गायब केले की काय? तेवढ्यातच रविराजला फोन येतो. हां अर्जुन बोल. काय रे, काय परिस्थिती आहे तिकडे? आणि प्रतिमा ठीक आहे ना? हो हो सिनियर, प्रतिमा आत्या एकदम ठीक आहे. आणि तुम्ही सगळे? आम्ही पण ठीक आहोत. पण सिनियर, अरे अरे गप्प का झालास, बोल ना. महिपत निसटला. महिपत निसटला? अरे हे कसं झालं? हे बघ माझं ऐक, मी सगळं तुला भेटून सांगतो. आता मी इन्स्पेक्टर सावंतसोबत शोधायला जातोय. सायली आणि आत्या आमच्या घरी गेल्यात, तू पण तिथेच जा. मी सॉर्ट आउट करतो आणि मग येतो की घरी. ठीक आहे. असं म्हणून अर्जुन फोन ठेवून टाकतो. रविराज कदमला म्हणतो की कदम, त्या सगळ्या फाईल्स ठेवून टाका. चैतन्य बेशुद्ध झालेला असतो. अर्जुन चैतन्याकडे धावत येतोय. चैतन्य, काय झालंय तुला? उठ ना प्लीज. तो चैतन्याच्या डोळ्यावर पाणी मारतो. हवालदार, ॲम्ब्युलन्स बोलवा. नाही नाही, फार काही नाही लागलंय मला, डोकं दुखतंय फक्त. त्या माणसाने हल्ला केला तेव्हा त्यांना मार लागला असेल. बरं वाटतंय का आता? हो हो. इन्स्पेक्टर सावंत चैतन्याला विचारतात, चैतन्य सर, मला सांगा, तुम्ही सगळे कॅमेरे या भागातच लपवले होते ना? हो हो इन्स्पेक्टर. आणि 5 कॅमेरे होते आणि प्रत्येक झाडाला क्रॉस केलंय, एक इथे आणि बाकी त्या 4 त्या साईडला. कॉन्स्टेबल, सगळे कॅमेरे घेऊन या. इन्स्पेक्टर हवालदाराला सांगतात. इन्स्पेक्टर सावंत सगळे कॅमेरे बघतात. यातले 3 कॅमेरे महिपत शिकरेच्या माणसांना सापडलेले दिसत आहे, कारण ते बंद आहेत. 3 कॅमेरे डॅमेज आहेत, फक्त हे 2 कॅमेरे चालू आहेत. महिपत शिकरे इथे आजूबाजूला कुठेही लपलेला दिसत नाही आहे, याचा अर्थ तो फरार आहे. महिपत त्याच्या माणसांना घेऊन बाहेर निघालेला असतो. नागराज शेठ दिसत नाहीये, कुठे आहेत ते? माहीत नाही साहेब, पण आधी तुम्ही इथून निघा. महिपत ट्रकमध्ये बसतो आणि तिथून निघून जातो. आणि तुम्ही इथून निसटा. कल्पना देवी आईकडे प्रार्थना करते की अर्जुन सायली जिथे कुठे असतील तिथे त्यांना सुखरूप ठेव, त्यांना लवकरात लवकर घरी परत घेऊन ये, त्यांच्यावर कुठलंही संकट येऊ नको देऊ साई. अस्मिता कल्पनाला हाक मारते, मम्मा सायली आली.
रविराज, प्रतिमा, तुम्ही इतक्या सकाळी इथे? प्रताप विचारतो. सायली, अगं तुम्ही कुठे होतात? आणि हे काय, अर्जुन कुठे आहे? काहीतरी नक्कीच प्रॉब्लेम झालाय. हो हो, सगळं सांगतो. आधी प्रतिमाला अंदर येऊन शांत बसू तर द्या. नाही नाही, तुम्ही तिथेच थांबा. काय झालं मम्मा? अस्मिता, अगं स्पष्टच तर दिसतंय की ह्या कोणत्या तरी संकटाला तोंड देऊन आलेत. आधी त्यांची दृष्ट काढायला हवी. अर्जुन अजून कसा काय नाही आला? अर्जुन ठीक आहे ना सायली? हो आई, थोड्या वेळ येतील ते. अर्जुनही चैतन्याला घेऊन येतो. अश्विन चैतन्याला विचारतो, चैतन्य, अरे डोक्याला काही लागलंय का? नाही नाही, ठीक आहे. रविराज, नक्की काय झालंय? नाही, हे जे काही दिसतंय त्याहून नक्कीच काहीतरी गंभीर झाले. अरे प्रतिमाकडे बघ, ती बोलूही नाही शकत आहे. अरे चैतन्य जखमी झालाय. अरे नक्की काय झालंय? जे घडलं ते गंभीरच होतं, पण आता सगळं ठीक आहे. बाबा हो, चैतन्य भाऊजीला लागलंय हे मला आत्ताच कळतंय, पण आता काळजी करण्यासारखं काही कारण नाही आहे. तर मंडळी, नागराजचा खूप छान सीन दाखवलेला आहे. नागराज जंगलाच्या बाहेर येऊन रस्त्यावर गाडी थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण कोणती काही गाडी थांबतच नाही. तितक्यातच प्रियाची गाडी तिथून जात असते. प्रिया तिची गाडी पुढे नेते आणि गाडी मागे रिवर्स घेते. Thank you. अगदी गरजेच्या वेळेस प्रिया गाडीचा काच खाली करते. अगदी गरजेच्या वेळेस तुमची लाडकी पुतणीच येणार ना काका? दार उघडणं, मला उभंही नाही राहता येता इथे. नागराज प्रियाला पाणी मागतो. पाणी दे पाणी. काय तुमच्या पायाला काय झालंय? मुरगळलाय. चल ना चल इथून लवकर चल. अरे असं अचानक काय झालंय? काल रात्री तर तुम्ही एवढं टेसकत बोलत होतात माझ्याशी. सगळं सांगतो माझी आई, लवकर चल इथून, आपल्याला इथे कोणी बघायला नको आहे. चैतन्य बरा आहे आता, फक्त त्याला थोडी आरामाची गरज आहे असं अश्विन म्हणतोय. प्रताप सगळ्यांना सांगतो, म्हणून त्याला गेस्ट रूममध्ये झोपवलंय आणि अश्विन त्याच्याबरोबरच थांबलाय. चैतन्य दादा उठले ना की मी त्यांचा नाश्ता त्यांच्या खोलीत घेऊन जाईल. आधीच चैतन्याला गुंडाने जास्त जोरात मारले डोक्याला. अर्जुनच्या बोलण्यावर अस्मिता म्हणते की गुंडाने मारले म्हणजे नक्की काय झालंय?
हे बघ अर्जुन, तू काय अजून आम्हाला आता अंधारात काही ठेवू नकोस. आणि प्रतिमाची अशी अवस्था कशामुळे झाली आहे? मी ठीक आहे आता कल्पना, तुझ्या मुलाने आणि तुझ्या सुनेने खूप धाडस दाखवली आहे. प्रतिमा आत्या, तुम्ही काय कमी धाडस नाही दाखवली हं. पण त्या जंगलामध्ये नक्की काय घडलंय ते मलाही नीट काही कळत नाहीये. रविराजच्या याच्यावर प्रताप म्हणतो, जंगलात? कुठल्या जंगलात? सांगतो सांगतो, याची सुरुवात काही दिवसापूर्वीच झाली होती. अर्जुन सगळं प्रकरण सांगतो की अर्जुन सायलीच्या खोट्या आईबाबांना भेटला. ते सायलीचे खोटे आईबाबा बनण्याचं नाटक करत होते. सायली आणि प्रतिमा देवळात जातात, तिथे त्यांना महिपत दिसतो. महिपत प्रतिमाला आगीची भीती दाखवतो आणि अर्जुन महिपतकडे एक चिठ्ठी पाठवतो आणि असा काही तो प्रकार घडवून आणतात आणि प्रतिमाचा अपघात महिपतने घडवून आणलेला आहे त्यातून सिद्ध होते, पण त्यातून महिपत निसटतो. महिपत निसटला आणि महिपत सापडेपर्यंत पोलीस काय शांत बसणार नाही आणि मी पण नाही बसणार शांत. तर प्रेक्षकांनो, पुढील भागात सायली अर्जुनला सांगत असते की आगीत घाबरणाऱ्या प्रतिमा आत्यानी चक्क शेकोटीतलं लाकूड उचललं आणि समोर उभ्या राहिल्या. आणि हे सगळं कुठे, जिथे त्यांच्या आयुष्यातली सगळ्यात वाईट गोष्ट घडली आहे. ते सांगत असताना सायलीला तिचा भूतकाळ आठवतो. तिलाही तो ॲक्सिडेंटचा त्रास होत असतो. महिपत सगळं सांगत होतो आणि मला का गरगडायला लागलं होतं? आपण हे सगळं तर रविराज काका आणि प्रतिमा आत्यांसाठी करतोय ना, माझा याशी काय संबंध असेल? तर मंडळी, अर्जुन सायलीच्या बोलण्यावर अखिलाच्या बाजूने विचार करेल का? त्याला समजू शकेल का? नेहमी प्रतिमा आत्याच्या स्वर नेमकं सायलीलाच कसा काय त्रास होतो? तर तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.